आजची आपली रेसिपी आहे चहाबरोबर खाण्यासाठी mathari किंवा तिखट पुऱ्या म्हणू आपण. खूप सोपी आहे आणि पौष्टिकही आहेत, कारण यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तरी बघा किती खुसखुशीत झालेले आहेत आणि या तुम्ही दोन महिनेही साठवून ठेवू शकता म्हणून जास्त प्रमाणात अजिबात नरम पडणार नाही. तर त्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत ज्या वापरून तुम्ही ह्या तिखट पुऱ्या बनवलात ना, मुलंही खूप आवडीने खातील, मुलांबरोबर मोठेही अगदी आवडीने खातील, एवढ्या ह्या चविष्ट लागतात आणि पौष्टिक तर आहेतच. तर याचसाठी आपल्याला लागणार आहे इथे एका भांड्यामध्ये मी घेते दोन कप गव्हाचं पीठ. आपण जे रोजच्या पोळ्यांसाठी वापरतो ना तेच पीठ घेतलेलं आहे. तर दोन कप आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्यामुळे आपण याला पुऱ्यांना कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे मी अर्धा कप एवढा बारीक रवा घेतलेला आहे. रवा शक्यतो बारीकच घ्या, म्हणजे आप चांगला तो मिक्स होतो आणि कुरकुरीत आपल्या पुऱ्या होतात. तर आता चवीनुसार यामध्ये घालूया मीठ, अगदी कमी साहित्य लागतं. आणि ओवा घालायचा आहे तर अर्धा चमचा एवढा मी हात ओवा हातावरती असा चुरून घालते, म्हणजे आपल्या मठरीला खूप छान चवही येते आणि असं ॲसिडिटीचा वगैरेही प्रॉब्लेम होत नाही, कारण आपण या तळणीचं वगैरे पदार्थ असतात त्यामुळे ओवा जरूर घाला. अर्धा चमचा जिरं घालते आणि सोबतच ना एक चमचा इथे कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी थोडीशी तव्यावरती भाजून थोडासा चुरा करून घ्या, मस्त लागते टेस्ट. आणि थोडा चटपटीतपणा येण्यासाठी आपण इथे आमचूर पावडर घालतो, अर्धा चमचाच घाला किंवा चाट मसाला घातला तरी चालेल. थोडीशी हळद पावडर घालायची आहे अर्धा चमचा एवढा, आणि एक चमचा इथे लाल मिरची पावडर घालतोय, कारण आपण तिखट पुऱ्या बनवतोय. सोबतच तीन चमचे तेल घालायचं याला मोहन म्हणून. तर आधी आपण तीन चमचेच घालतोय. पीठ मिक्स करून जर वाटलं आपल्याला तर मग आपण एखाद चमचा अजून घालू शकतो. तर इथे आधी सध्या तरी मी दोन कप गव्हाच्या पिठासाठी तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि हे नॉर्मल रूम टेम्परे म्हणजे थंडच दूध तेल आहे, गरम वगैरे करून घ्यायची गरज नाही. आता ह्याला चांगलं आपण मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे तेल चांगलं चोळून चोळून घ्यायचं आहे पिठाला, म्हणजे व्यवस्थित सर्व तेलाला तेल आणि पिठाला लागेल तर चांगलं चोळायचं आहे बघा असं या पद्धतीने. असं काय होतं, सगळे साहित्यही मस्त एकजीव होतं आणि तेलही लागतं, त्यामुळे एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता अशी बघा थोडंसं पीठ घेऊन घट्ट मूठ करून बघायची आहे. मूठ होते म्हणजे आपण जे तेल घातलेलं आहे ते बरोबर आहे, तर अजून तेल घालायची गरज नाही. आता थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ चांगलं घट्टच मळायचं आहे, पातळ किंवा सैलसर असं मळायचं नाही आहे, कारण जर तुम्ही सैलसर पीठ मळला तर पुऱ्या नरम पडतील. त्यामुळे थोडंसं पाणी थोडं थोडं घालून चांगलं असं घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. तर या मी जे टिप्स सांगते ना त्या लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्याही पुऱ्या छान अशा खुसखुशीत कुरकुरीत होतील. तर अगदी चांगलं असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
तर बघा पीठ मस्त असं घट्ट मळून घेतलेलं आहे. जोरात असं प्रेस करावं लागतं, एवढं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे या पिठाला आपल्याला थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवावं लागेल, म्हणजे रवा छान असा मुरला जाईल. तर आता या पिठाला आपण झाकून कमीत कमी अर्धा ते वीस मिनटं तरी साईडला ठेवून देऊया. तर साधारण मी अर्धा तास ठेवलं होतं पीठ, बघा मस्त असं घट्ट झालेलं आहे, रवा छान फुलला गेलेला आहे. तर अजूनही मस्त थोडा वेळ आपण मळून घेऊया पीठ, म्हणजे व्यवस्थित सगळं mathari आपली आहे, पुऱ्या छान होतील खुसखुशीत. तर थोडंसं मळून घ्यायचं, जास्त नाही. आता या पिठाचे मी समान चार भाग करून घेणार आहे, चार गोळे बनवून घेते, म्हणजे लाटायला आपल्याला सोपं पडेल. तर एका दोन कप गव्हाच्या पिठामध्ये असे चार चार गोळे आरामात होतात. तर मैदा न वापरता आपण ही प पुऱ्या बनवतो, त्यामुळे पौष्टिकही आहेत. तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवा, म मुलांना भूक लागली की चटपट खाऊ शकतात आणि खरंच चवीला एकदम अप्रतिम लागतात. ते एकदा नक्की बनवून बघा. आपले हे चार गोळे बनवून झालेले आहेत. आता आपल्याला याला लाटायचं आहे, तर यासाठी आपण पोळपाट आणि लाटणीला तेल लावून घ्यायचं आहे, पीठ नाही लावायचं. त्यामुळे काय होतं माहिती आहे, म्हणजे जेव्हा आपण तळतो ना तेव्हा सगळं पीठ पीठ कढईमध्ये होतं, त्यामुळे तेल लावूनच आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावून पूर्ण लाटून घेऊया आपण. तर व्यवस्थित मी पोळपाटाला तेल लावलेलं आहे आणि आपण याला मस्त अशी पातळ असं लाटायचं आहे. आणि पोळी ही लक्षात ठेवा, आपल्याला पातळ लाटायची आहे, जाड नाही लाटायची. जर तुम्ही जाड लाटलात तर मग पोळ्या ज्या पुऱ्या आहेत त्या नरम पडतात. तर ह्या लक्षात ठेवा छोट्या छोट्या गोष्टी. तर बघा इतपत आपल्याला ही पोळी पातळ लाटून घ्यायची आहे. तर आता याला असा जो चमचा असतो काट्यावाला, त्याने आपण असे टोचे मारून घ्यायचे आहेत. यामुळे काय होईल, आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या आपण तळतो तेव्हा त्या फुगणार नाहीत, फुगल्या तर त्या नरम पडतात थोड्या वेळाने. त्यामुळे असं खुसखुशीतपणा येण्यासाठी, कुरकुरीतपणासाठी असं टोचे मारून घ्यायचे तर आपल्याला, किंवा मग असं चमचा नसेल तर सुरीने वगैरे तुम्ही असं टोचे मारून घेतलात तरी चालेल. आता इथे असा ग्लास वगैरे घ्यायचा आहे. आता इथे मी मोठ्या साईजच्या पुऱ्या बनवते. मोठ्या साईजच्या दिसायलाही खूप सुंदर दिसतात आणि खाण्यासाठी खूप छान लागतात. आता तुम्हाला छोट्या बनवायचं असेल तर छोटा ग्लास घ्या आणि या पुऱ्या कट करून घ्या अशा गोल. तर असे एकच मोठी पोळी लाटून घेतली ना की एका वेळेस भरपूर पुऱ्या होतात, त्यामुळे मी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. तर बघा मस्त अशी आपली पुरी तयार झालेली आहे आणि पातळच आहे, जास्त ग-, जाड ठेवायची नाही आहे.
तर अशा मी सर्व पुऱ्या लाटून घेते. तर पुऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहेत. आता आपल्याला तळायचं. तर तेल चांगलं गरम असलं पाहिजे, कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला या पुऱ्या टाकायच्या आहेत आणि अगदी मीडियम फ्लेम मध्यम अशा आचेवरती मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत कुरकुरीत होईपर्यंत. तर आधी एका वेळी चार पाच पुऱ्या टाकला तरी चालतील, कारण ते एकमेकांना काही चिटकत नाहीत. तर थोडा वेळ आधी यांना व्यव-, व्यवस्थित तळू द्यायचं आहे, नंतरच आपल्याला पलटून दुसऱ्या साईडने तळायचं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन अस-, असते ना खाली, त्यावरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा एका साईडने अशा थोड्या तळल्या गेल्यानंतर यांना दुसऱ्या साईडने आपण असं पलटून तळून घेऊया. तर खूप पुऱ्या मध्ये मध्ये अशा आलटून पलटून आपण यांना छान असं तळून घ्यायचं आहे. आणि पातळ लाटल्यामुळे काय होतं, मस्त अशा पुऱ्या खुसखुशीत होतात, कुरकुरीत होतात आणि टोचे मारले त्यामुळे बघा पुऱ्या अशा फुलत नाहीत आणि मस्त अशा छान अशा कुरकुरीत अशा आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. बघा आता बघूनच तुम्हाला समजलं असेल, मस्त अशा पुऱ्या तळल्या गेलेल्या आहेत. तर एक्स्ट्राचं जे तेल असेल ते पूर्ण काढून घ्यायचं आहे. तर या आपल्या मस्त अशा पौष्टिक गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत mathari. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडली तर तुमच्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती खुसखुशीत अशी आपली ही पुरी झालेली आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि मी ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या पूर्ण तुम्ही वापरूनच पुऱ्या बनवा. अगदी मस्त दोन महिने तुम्ही या जमा स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात नरम पडणार नाही. मुलं आता घरी आहे त्यामुळे सारखं त्यांना काही ना काही खा खाण्यासाठी लागतं, तर तुम्ही हे झटपट देऊ शकता.